नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे जयसिंगपूरमधून. प्रत्येक वर्षी कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांना महापुराचा फटका बसत आहे. या महापुराला सर्वस्वी जबाबदार अलमट्टी धरण असून अलमट्टी धरणाची उंची वाढीला विरोध करण्यासाठी आज रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी अकरा वाजता शिरोळ तालुक्यातील अंकली उदगाव टोल नाक्यावरती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वपक्षीय कृती समितीकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. अलमट्टी धरणाची वाढविण्यात येणारी उंची रद्द करावी ही मागणी करत सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील खासदार, आमदार यांच्यासह विविध सामाजिक संघटना व पूरग्रस्त नागरिक यांनी सुमारे तीन तास चक्काजाम आंदोलन करत वाहतूक रोखून धरली. यावेळी राज्य सरकारने उंची वाढी विरोधात ठोस भूमिका स्पष्ट करावी, तसेच महापुराला उपाययोजना करण्यासाठी बैठक आयोजित करावी आणि या बैठकीला सर्वच राजकीय पक्ष, संघटना, पूरग्रस्त यांना असे लेखी आश्वासन दिल्याशिवाय चक्काजाम आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेत माजी पालकमंत्री व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी सांगली कोल्हापूर मार्गावरती ठिय्या मारून बसल्याने पोलीस प्रशासनाची ही तारांबळ उडाली. यावेळी सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अरुण लाड, आमदार विश्वजित कदम, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार उल्हास पाटील, गणपतराव पाटील, आंदोलन संघटनेचे धनाजी चुडमुंगे यांच्यासह पूरग्रस्त नागरिक सहभागी होत अलमट्टीची उंची रद्द वाढ झालीच पाहिजे, धरण तुमचं मरण आमचं, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर अगदी दणाणून सोडला होता. दरम्यान पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अलमट्टी उंची वाढ विरोधात विचारविनिमय करण्यासाठी मुंबई येथे बुधवार दिनांक एकवीस मे रोजी दुपारी साडेतीन वाजता सर्वपक्षीय नेते, सामाजिक संघटना, पाटबंधारे विभाग यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली असल्याचे लेखी पत्र सांगली पाटबंधारे विभागाचे चंद्रशेखर पाटोळे व कोल्हापूर पाटबंधारे विभागाचे अभिजित म्हेत्रे यांनी आंदोलनकर्त्यांना दिल्याने आजचे चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी विविध राजकीय पक्षांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते, हजारो पूरग्रस्त या आंदोलनात सहभागी झाले होते. चक्काजाम आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उदगावच्या टोल नाक्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
अरे धरण तुमचं, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. धरण तुमचं, अलमट्टीची उंची रद्द झालीच पाहिजे. अलमट्टीची उंची रद्द झालीच पाहिजे. धरण धरण शेतकरी एकजुटीचा. धरण तुमचं, धरण तुमचं, धरण तुमचं. अलमट्टीची उंची रद्द, अल- अलमट्टीची उंची रद्द झाली पाहिजे, झाली पाहिजे उंची झाली पाहिजे, झाली पाहिजे.
झाली पाहिजे. उंची रद्द झाली पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा. अलमट्टीची उंची वाढवू द्यायची नाही. शेतकरी एकजुटीचा. अलमट्टीची उंची वाढवू, अलमट्टीची उंची वाढवू.
अरे झाली पाहिजे, झाली पाहिजे.
उंची रद्द झाली पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे धरण तुमचं, अरे धरण तुमचं, अरे धरण तुमचं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अलमट्टीची उंची रद्द.
कृपया सर्वांनी खाली बसा. मी अधीक्षक अभियंता, सांगली पाटबंधारे मंडळ, सांगली. माझ्या माझ्यासोबत अ, कोल्हापूर पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता मेत्रे साहेब सुद्धा आहेत. मी स्वतः कार्यक्रम अधीक्षक अभियंता, सांगली पाटबंधारे मंडळ, पाटोळे. तर आपले आता मंत्री महोदयाने मीटिंगसाठी वेळ दिलेली आहे आणि अलमट्टी उंचीवाढ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समिती कोल्हापूर, सांगली व सातारा यांच्या प्रतिनिधींना पण यामध्ये निमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर माझ्या आणि अ, कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांच्या वतीनं मी अलमट्टी उंचीवाढ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समिती कोल्हापूर, सांगली, सातारा यांना पत्र देतोय आणि पत्राचा आशय असा आहे की आपण आपणास कळवण्यात येते की सोबत जोडलेल्या पत्राप्रमाणे माननीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री, जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ महोदयांनी अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये कोल्हापूर व सांगली या दोन जिल्ह्यांना होणाऱ्या अडचणी संदर्भात बैठक दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता मंत्रालय, मुंबई येथे आयोजित केलेले आहे. सदर बैठकीस आपणास निमंत्रित केलेले आहे. तरी आज रोजीचा चक्काजाम आंदोलन मागे घेण्यात यावे ही हे अलमट्टी उंचीवाढ विरोध विरोधी सर्व पक्षीय संघर्ष समिती कोल्हापूर, सांगली व सातारा.